लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ते वरखेडला राहतात आणि त्यांना श्री संत लहानुजी बाबांचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि जे काही अनुभव आहे ते आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नाव सांगा म्हणजे तुमचं.
नाव सांगा.
मा जानराव मारोतराव बोके,
मूळ गाव तुमचं वरखेडच?
वरखेड.
बरं, तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा त्या काळात ध्यास कसा लागला हे सांगा.
मी बचपनापासूनच येऊन राहिलो.
बरोबर.
9 वर्षाचा होतो तेव्हापासून.
कोणासोबत आले होते?
त्या याच्यात होते कडूच्या जागेत.
नाही नाही, कोणासोबत आले होते पहिले?
पहिल्या गावचे लोक होते सोबती.
बरोबर.
हो.
हो, तर सांगा मग प्रसंग काय घडले तर.
मले बाबाजीनं मा भाऊ हरपला होता नागपूरले.
बर. हो.
तर तो काही ये नाही, दिशे नाही, काही नाही. आम्ही होतो लहान लहान.
बर.
आलो बाबाजी जो सकाळी पार्टी.
हो.
बाबाजी झोपून उठले मटकच.
हो.
बाबाजीने सांगितलं म्हणे, लायन्या जाणं म्हणे अजत जवळच येते म्हणे तुमच्या.
बर.
आम्ही गेलो ना नागपूरले, आमच्यासाठी तो रिक्षा घेऊन तयारच होता.
हो.
पण आम्हालाच विचारले तुम्ही कसे आले?
तुमचा भाऊ?
हो भाऊ येतेच म्हणे, जवळच येते म्हणे, कुठंच नाही जा लागत म्हणे.
तुमच्या हा हा.
डेपोमनी गाडी गेली नागपूरच्या आणि तिथंच त्याची भेट झाली.
म्हणजे बाबाजीचे जे शब्द होते ते खरे ठरले.
मग 2 दिवस तिथं राहिलो आणि त्या संग गावले आलो.
हो का?
हो. आणि तसेच बरेचसे अनुभव म्हणजे असे का आलं त्यापूत बाबाजीनं मला खाली नाही धाडलं.
खाली नाही धाडलं.
बाबाजीनं इतकं दिलं का मायाकून घेणं नाही झालं.
हो. हो.
इतकं दिलं मला बाबाजीनं.
हो.
हो.
आज काय वय आहे तुमचं आता?
हा, मा आता 80 खतम होते 2 महिन्यानं.
आज वय काय आहे तुमचं? असं काय?
हो.
बर. तर आणखी कोणते प्रसंग आठवते का हे सांगा.
बाबाजीचा काय प्रसंग तसे आता याच्या माणूस दर्शनापर्यंत ये, दर्शन घेतलं आपलं बाबाजीनं जे काय सांगितलं का माणूस निघून जाय असं होय.
हो. हम्म. हम्म. बर, तर तुम्ही सुरू.
त्याच्यामुळं काय आहे का बाकीचं काही आपण इभर काही थांबू नाही.
हम्म, हम्म.
माय तसे तसे मायावर त्याच्यात बरंच हे आहे, मला काही हेच नाही.
हो हो.
गेल्या आल्याबरोबर मला सगळं बरोबर एकदा डबा दिला होता जेवाचा बाबाजीनं.
कोण बाबाजी ना? कोणत्या ठिकाणी होते तेव्हा बाबाजी?
त्या अगदी बाबाजी कडूच्या खोलीत होते.
असं असं.
त्याचा ते टिनाचा दरवाजा आहे, हा तिथं खोली होती, त्या खोलीत होते बाबाजी.
हो. हम्म.
एकदा आंबा दिला खाले, हो बाबाजीनं.
हो का? असं का?
एकदा पुरणाच्या पोळीचा डबा देऊन दिला होता, जेव म्हणे लायण्या.
हो का?
हो जेवलो तुम्ही.
हो काय?
हो
म्हणजे तुमचं बरेचदा दर्शन झालं समजा त्यावेळेस.
हा
जिवंत असताना बाबाजी जिवंत असताना बरेचदा झालं, बरेचदा दर्शन झालं तुमचं.
जिवंत होते. हो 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 चांगलं दर्शन झालं मला.
असं काय? हो.
8 दिवसातून मी 2 वेळ येऊ.
बाप.
हो 2 वेळ येऊ मी, मा कामातलं काम पाहून हिशोब पाहून मी येऊ.
असं. हो हो. आणि
पण मला वापस नाही झालं बाबाजीनं.
असं
मला मग काय द्यायचं ते देऊनच दे बाबाजी.
असं असं. हो
हो किती की लोक असेल तरी सांगे मले बरोबर वय कोणी.
हो काय? हो हो.
हा बाबाजीचे लय
तुम्हाला ते कळले का बाबाजीने आपल्याला हे सांगितलं बा?
मले
हो, तुम्हाला कळत असेल ना ते?
हो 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 कळते, म्हणजे मला समजेच ते.
हम्म हम्म.
समजलो का मी आपला नमस्कार केला का अंगारा खाल्ला का निघाला. मोठाच मोठं 10 मिनिट थांबव तिथं, जास्त वेळ थांबू नाही.
असं. आणि
10च मिनिट, 10 मिनिटातच मला सगळं काय आहे ते समजून जाय.
एकटेच आहे का मग? एकटेच आहे का सोबत कोणी?
एकटाच येऊ मी गावातून, सोबती नाही आणो, सोबती नाही, पैदल उंबरखेड इकून.
आणि कशाने कशाने यायचे? काय नाही यायचे मग? पैदल यायचे उंबरखेड मार्गे.
हो आपल्या वर्धीतून.
हो हो.
हो हो वर्धा नदीतून.
वर्धा नदीतून. हो, असं असं.
पण 2 हप्त्यातून 2 वेळ येऊ.
हम्म हम्म.
हो
असं असं.
बाबाजीनं तसं काही आपल्याला उणीव नाही केली नाही, भरपूर दिलं मला बाबाजीनं.
हो. बर. असं.
त्यांच्याच भरोश्यावर मी जीवन राहिलो असं समजून झाला.
हो. तर दाजी, आज तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो हो श्री महाराज की जय बाबा.
श्री संत लहानुजी महाराज की जय.